घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की जानकीने आता जे काही कंपनीचं ऋषिकेशने सुरुवात केलेली असते, परंतु जानकीला त्याबद्दल माहिती नसतं. परंतु ऋषिकेशने आता जानकीला हे का विचारलेले नसते, कारण ऋषिकेशला माहिती असतं की जानकी मला हे सर्व करून देणार नाही, कारण तिला रणदिव्यांच्या फॅमिलीचा खूप असा पुळका आहे. म्हणून आता ऋषिकेशने सर्व काही शेतकऱ्यांची मदत घेऊन आता ह्या कंपनीची सुरुवात केलेली असते आणि त्यासाठी आता रजिस्टरचे पेपरसुद्धा आहे, तर ते सुद्धा सबमिट झालेले असतात. आणि ह्या कंपनीला ऋषिकेशने आता जानकी एंटरप्राइज कंपनी अशी सुमित्रा एंटरप्राइजच्या कंपनीच्या विरोधात आता सुरू केलेली असते. तेव्हा मात्र आता जानकीला थोडंसं वाईट वाटतं की ऋषिकेश चुकतात, काहीतरी नक्की खूप मोठी चूक करतात. जेव्हा आता घरी आल्यानंतर ऋषिकेश जानकीला ही फाईल दाखवतो तर जानकीला एका दृष्टीने आनंदसुद्धा होतो आणि दुसऱ्या दृष्टीने वाईटसुद्धा वाटतं, कारण आपल्याच घरच्यांच्या विरोधात आपण का जायचं. सारंग आणि ऐश्वर्या कितीही चुकले तरी सौमित्र भाऊजी, आई या आणि नाना हे खरंच किती म्हणजे त्यांचा गैरसमज झालेला जरी असला तरीसुद्धा आज मात्र ते आपल्यासोबत असतील. तेव्हा आता जानकीने आता ऋषिकेशने तिला ते दाखवल्यानंतर जानकी म्हणत असते की आता ह्याच कंपनीच्या तिने मी आता सुमित्रा एंटरप्राइज कंपनीसुद्धा तिला हरवून देणार नाही, परंतु आता ह्या कंपनीचं जे काही ऋषिकेशने चॅलेंज उचललेलं आहे तर आता ह्या नवीन कंपनीच्या आधारे मी सुमित्रा आणि जानकी पुन्हा एकत्र येतीलच. तेव्हा आता जानकी ही सुमित्रा आणि जानकी एकत्र आल्याच पाहिजे. जर जेथे सुमित्रा आणि जानकी एकत्र असतील तरच मात्र आता हा विकास होऊ शकतील. म्हणून आता सुमित्रा आणि नावाची कंपनी आणि जानकी नावाची कंपनीसुद्धा एकच आहेत, त्या जरी वेगवेगळ्या उभारल्या असल्या तरीसुद्धा नाही. म्हणून सुमित्रा आणि जानकी या दोघीही नावाच्या कंपनींना एकत्र कसं आणायचं हे आता जानकीने ठरवलेलं असतं. सारंगने जी काही चूक केली आणि ऐश्वर्याने जी काही चूक केली आणि त्यात म्हणजे त्या सयाजीरावाने, पण त्या अगोदर मला आता देवी आईचा आशीर्वाद घ्यावा लागेल आणि नानांचासुद्धा आशीर्वाद मला घ्यावा लागेल. तेव्हा मात्र आता जानकी ही ओवीबरोबर आपल्या रणदिव्यांच्या घरामध्ये जायला निघते. ऐश्वर्या घरात नाही या संधीचा फायदा घेऊन जानकी सुमित्राला भेटायला येते आणि नानांच्या रूममध्ये सुद्धा येते. सुमित्रा आईचा आशीर्वाद घेते आणि नानांच्या रूममध्ये आल्यानंतर नानांना आता जानकीला पाहिल्यानंतर खूप असा आनंद होतो. नाना म्हणत असतात की जानकी अगं काय, म्हणजे नानांना व्यवस्थित बोलता येत नसतं, परंतु नाना खानाखुणा करून सर्व काही विचारपूस करतात. तेव्हा आता जानकी नानांना म्हणत असते की ऋषिकेशने एका कंपनीची सुरुवात करण्याचे ठरवले आणि त्यासाठी मी तुमचा आशीर्वाद घ्यायला आले नाना. तेव्हा नानांना आनंदसुद्धा होतो, परंतु वाईटसुद्धा वाटतं की ज्या कंपनीचे ऋषिकेशने इतकी मोठी चालना पुढे नेली, ती कंपनी इतकी मोठी ऋषिकेशमुळेच झाली. ऋषिकेशच्या मेहनतीने आणि जिद्दीने ती कंपनी इतक्या मोठ्या पदावर गेली होती आणि आज मात्र या कंपनी आणि या घरात फूट पडली ती केवळ त्या ऐश्वर्यामुळं. म्हणून नानांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. तेव्हा नाना आता जानकीला म्हणत असतात की जानकी अगं मला एक तुला सांगायचं, कारण जे कडं आहे ना ते ऋषिकेशच्या हातामध्ये आहे आणि ह्या कंपनीचे या घराचे सर्व अधिकार अगदी ऋषिकेशला आहेत. जानकी तुला हे कसं सांगू? तेव्हा आता नानांना आता हे कसं सांगायचं ते काही कळत नसतं, म्हणून ते आता जानकीला खुणावत असतात की कडं गोल कडं, अगं ते कडं ऋषिकेशच्या हातातील कडं. नाना त्यांच्या खानाखुणाप्रमाणे जानकीला हे सर्व सांगायचं ठरवतात, परंतु आता मात्र नानांना कसं सांगावं हे काही सुचत नसतं. नाना फक्त हातवारे करून जानकीला सांगायचा प्रयत्न करत असतात. जानकी नानांना विचारते की नाना अहो तुम्हाला असं काय सांगायचं आहे, नक्की काहीतरी नाना तुम्हाला सांगायचं. तेव्हा नानांच्या डोळ्यामध्ये खळखळ असं पाणी येत असतं की आता जानकीला कसं सांगू, एकतर ऋषिकेशसुद्धा खूप चिडलेला आहे आणि आता हे सर्व काही जे कंपनीचे जे काही आता या घराचे प्रॉपर्टीचे पेपर आहे त्यावर सर्व ऋषिकेशचा हक्क आहे आणि आता मात्र ते कडं सयाजीच्या हातात आहे आणि ते कडं ऋषिकेशने सयाजीकडे कसं गेलं असेल. आता मात्र आता नानांनाही जानकीला विचारायचं असतं की काही कर पण त्या सयाजीच्या हातातील कडं जानकी तू मिळव असं नानांना सांगायचं असतं. तेव्हा आता जानकी विचार करते की नाना असं का करत असतील, नानांना काय झालं असेल. घरी येते जानकी, सुमित्रा आईचं आशीर्वाद घेते, सौमित्राला भेटते आणि अवंतिकाला सुद्धा भेटते. तेव्हा मात्र आता जानकी घरी आले. आता ही आजी लगेच ऐश्वर्याला सांगते, ऐश्वर्याला म्हणत असते की ऐश्वर्या अगं ती आता जानकीची मुलगी तर आपल्या घरात येत होती, परंतु आता जानकीसुद्धा या घरात यायला सुरुवात झाली. तेव्हा आता ऐश्वर्याचा खूप असा जळफळाट होतो आणि ती सुमित्रा आईला परत बोलण्याचा प्रयत्न करते, परंतु आता मात्र सुमित्रा काही ऐकून घ्यायला तयार नसते. सुमित्रा म्हणत असते की अगं आत्तापर्यंत मी तुला खूप काही सांगितलं, परंतु आता मात्र तुझं मी ऐकून घ्यायला तुझी काही नोकर नाही, मी तुझी सासू आहे, जसं मी तुला सांगेल तसं तुला वागावं लागेल, तुला वठणीवर कसं आणायचं हे तुला मला शिकवावंच लागेल, तू कितीही काही केलं तरी मात्र काही होऊ शकत नाही. आता मात्र ऐश्वर्याचा सुमित्रावर खूप असा पारा चढलेला असतो. नक्की ह्या सुमित्राचं काय करू आणि काही नाही असं आता हिला वाटलेलं असतं. त्यानंतर मात्र आता जानकी ही त्यांचा आशीर्वाद घेऊन घरी आलेली असते आणि घरी तर ऋषिकेश असतो आणि ऋषिकेश मात्र जानकीला म्हणत असतो की जानकी आता आपल्याला कंपनीची उद्या सुरुवात करायची, मुहूर्तसुद्धा चांगला आहे, त्यामुळे जानकी आपल्याला सकाळी लवकर तयार व्हावे लागेल.
तेव्हा आता जानकी म्हणत असते की बरं ऋषिकेश, आपल्याला तयारी करण्या अगोदर मात्र आपण आता देवी आईच्या मंदिरात जायचं, देवी आईचा आशीर्वाद घ्यायचा आणि देवी आईचा कौल आपल्याला या कामासाठी लागायला हवा. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की ठीक आहे जानकी, अगं देवी आईचा कौल जर आपल्याला मिळाला तर आपली कंपनी उंच अशी थरावर जाऊ शकते, त्यामुळे काही झालं तरी आता मात्र आपण जाऊयात. म्हणून आता जानकी आणि ऋषिकेश देवीच्या मंदिरात येतात. तेव्हा ऋषिकेश आणि जानकी देवीचं दर्शन घेतात आणि देवीचं दर्शन घेतल्यानंतर मात्र आता देवी आईचा उजवा कौल त्यांना मिळतो. म्हणजे आता ऋषिकेश आणि जानकीला खूप आनंद होतो. परंतु तेथे मात्र आता एक जोगतीनाई आलेली असते. देवी आईचा जागर घालण्याचा आता जानकीने ठरवलेलं असतं. तेव्हा आता देवी आईची मस्त पूजा मांडलेली असते आणि त्यावर असा कुंकवाचा घाट भरलेला असतो आणि त्या कुंकवाच्या घाटाखाली आता या जानकीच्या कोड्याचं उत्तर असतं. तेव्हा आता जानकी ही देवी आईला नमस्कार करते आणि देवी आईला म्हणत असते की देवी आई, जे काही मी आता सुरुवात करते त्याला तुझा पाठिंबा हवा आहे. तू उजवा कौल तर दिला, परंतु देवी आई मात्र तुझा आशीर्वाद माझ्या पाठीशी असायला हवा. तेव्हा मात्र आता जानकीला हे देवी आईला विचारायचं असतं की नानांनी तिला जे काही सांगितलं, कारण ते तिला ते सांगितलेलं असतं, त्याचा आता घरी आल्यानंतर तिला खूप असं विचारत येत असतो, सारखे सारखे मनामध्ये तेच प्रश्न येत असतात. म्हणून आता जानकीने ठरवलेलं असतं आता देवी आईच्याच या घरामध्ये या जागरणामध्ये मला आता हे कोडं मिळेल म्हणून. तेव्हा आता देवी आईचा जागर सुरू होतो. जोगतीसुद्धा तेथे आलेली असते आणि ती त्यावर कुंकू टाकत असते, म्हणत असते की देवी आई, मला नानांनी जे काही त्या गोलबद्दल सांगितलेलं आहे त्या कड्याचं काय नक्की काय असं कारण असेल, ते कुठे आहे ते सापडून दे आणि हे कोडं सुटून. मी इतका विचार केला तरीसुद्धा मला ते कोडं का सुटत नाही म्हणून जानकीला सारखं सारखं तेच आठवत असतं. तेव्हा जोगतीनाई तिला म्हणत असते की माऊलीनं दिलं आणि धन्यानं विकलं, हातातील ते कड्यामध्ये ती उत्तर दडलं. तेव्हा आता असं जोगतीनाईने म्हटल्यानंतर साक्षात आता जे काही लक्ष्मीची मूर्ती असते ती उचललेली असते आणि त्यावर आता जे काही गोल कडं असं उभारलेलं असतं तर ते उमटलेलं कडं बघून आता जानकीच्या सर्व काही लक्षात येतं. म्हणजे नाना जे काही सांगतात अगदी ते कडं आणि त्याचं कुलूप ते सर्व काही ऋषिकेशच्या हातातील कड्यात आहे. आता ही जानकीला सांगितल्यानंतर मात्र जानकी आता ह्या सर्व सत्याचा उलगडा करायचा ठरवते, कारण आता जानकीसमोर हे तर माहिती होतं आणि कंपनीची सुद्धा सुरुवात होते. तेव्हा आता एकीकडे जानकीला आता ते कडं शोधायचं असतं, म्हणून आता ती सयाजीरावांच्या हातातील ते कडं आता कसं घ्यायचं आणि त्या कड्यातून आता मात्र नक्की काय आहे ते सर्व कसं काढून घ्यायचं हे जानकीने ठरवलं. तर आता सौमित्राला ती सर्व काही त्या कड्याबद्दल सांगते आणि सौमित्राला म्हणत असते की नाना सारखं सारखं मला त्या कड्याबद्दल सांगतात आणि त्या कड्यामध्ये असं काहीतरी आहे की त्याचा आता आपल्याला शोधून काढावेच लागेल. तेव्हा आता ते कडं तर सयाजीरावांकडे आहे, मग ते कडं आता सयाजीरावांकडून कसं काढायचं आता जानकी आणि सौमित्र विचार करतात. तेव्हा मात्र आता हे सर्व ऋषिकेशला सुद्धा जानकीने सांगितलेलं असतं की नक्की तुमच्या हातात जे कडं होतं त्या कड्यामध्ये असं काहीतरी आहे की ते तर नाना अनेक वेळा ते सांगण्याचा आपल्याला प्रयत्न करतात, परंतु त्याचा अर्थ मात्र काही कळत नाही, नक्की काय करायचं. तेव्हा आता नक्की आता हे सयाजीचं कडं कसं आता ते हातातून घ्यायचं आणि त्यातून नक्की काय आहे असं शोधून काढायचं असं आता जानकी, ऋषिकेश आणि सौमित्र यांनी ठरवलेलं असतं. तेव्हा आता हे कडं आता कावेरी काकूंच्याच मदतीने आपल्याला मिळू शकतं असं जानकीला माहिती असतं. म्हणून जानकी आता यामध्ये कावेरी काकूची मदत घ्यायची ठरवते आणि आता कावेरी काकूची मदत घेऊन ते कडं आता तिला मिळवायचं असतं. म्हणून आता ती कावेरी काकूंकडे येते. कावेरी काकूंना म्हणत असते की अहो, मला जे काही ते ऋषिकेशचं कडं आहे तर त्यांना त्यांच्या पार्वती आईने ते कडं दिलेलं आहे, त्यामुळे मला मात्र आता ते तुमच्या ऐश्वर्याने ते कडं सयाजीरावांना दिलं आणि सयाजी काकांकडे ते कडं आहे, परंतु आता मात्र ऋषिकेशचे आईंची शेवटची आठवण होती ती, म्हणून ते कडं आता ऋषिकेशला मिळायला हवं, कारण ऋषिकेश तर कायम आता ते कडं आपल्या हाताकडे पाहून अगदी नाराज होत असतात. काही झालं तरी ते कडं मात्र आता मला ऋषिकेशला द्यायचं आहे. म्हणून आता ती कावेरी काकूंना हे सर्व सांगते. तेव्हा आता कावेरीला ही सर्व माहिती झाल्यानंतर मात्र आता ती ऐश्वर्या आणि सयाजी पाटलांना म्हणत असते की तुम्ही काय केलं म्हणजे त्या ऋषिकेशच्या हातातील कडंसुद्धा तुम्हाला पुरलं नाही. ऐश्वर्या, अगं काय वागतेस तू, अगं जरा विचार करून वागत जा. जर एकदा तुझं हे खरं रूप सर्वांच्या समोर आलं तर तुला त्या घरात सुद्धा राहायला जागा मिळणार नाही, एकदा विचार कर. तेव्हा ऐश्वर्याला अगदी राग आलेला असतो. ऐश्वर्या म्हणत असते की मम्मा तू गप्प बस, तुला काही कळत नाही. तेव्हा सयाजी पाटील सुद्धा हा कावेरीवर खूप असा भडकतो, परंतु आता काही झालं तरी मात्र तेव्हा मात्र आता इकडे ऋषिकेशची कंपनी तर अगदी अगदी भरभरून गेलेली असते आणि आता ऋषिकेशची कंपनी तिकडे भरभरून गेलेली असते, जे काही डील आहे आणि ते सर्व काही आता ऋषिकेशच्या कंपनीने मिळवलेले असतात. आणि आता ऐश्वर्याची तर बोलती बंद होते आणि सयाजीरावांची चौबाजूने कोंडी होते, परंतु आता मात्र पोलिसांसमोर सुद्धा एक असा पुरावा आलेला असतो की आता सयाजी पाटलाचा यात हात आहे आणि त्या ऋषिकेशला म्हणजे त्यांनी कंपनी बरखास्त करण्याचा सुद्धा त्यांनी गुंड पाठवलेले असतात आणि ऋषिकेशला धमकावून देण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याच आता आरोपाखाली सयाजीरावांना पोलीस अटक करून नेतात आणि आता ऐश्वर्याची तर पूर्णपणे बोलती बंद होते आणि ऐश्वर्याला आता काय करू आणि काय नाही अशी त्याची गत होते. नक्की आता इकडे जानकीने तर आता सौमित्राला सांगितलेलं असतं की काही झालं तरी आता ह्या दोन्ही कंपनी एकत्र यायला हव्यात.
म्हणून त्या दोन कंपनीला एकत्र आणण्यासाठी जानकीची झटापट सुरू असते आणि त्याच वेळेस मात्र तिला आता ऐश्वर्याकडून चॅलेंज मिळून ते कडं मिळवायचं असतं. कावेरीने मदत करून सुद्धा आता ते कडं काही मिळवता आलेलं नसतं, परंतु आता मात्र जानकी अगदी सोप्या पद्धतीने ऐश्वर्याकडून ते कडं अगदी बाजी मारत जिंकून घेणार असते, कारण ऐश्वर्या स्वतःहून ते कडं आता जानकीच्या हातात देणार असते. तो बाजूने अगदी कोंडी होत ऐश्वर्या पूर्णपणे हरलेली असते आणि आता सुमित्रासुद्धा ही ऐश्वर्याच्या अगदी विरोधात गेलेली असते. आता जानकीने सर्वांना काही जिंकून घेतलेले असतात आणि आता जानकीने जिंकून घेतल्यानंतर मात्र आता ऐश्वर्याचे सर्व काही हक्क आता जानकीने हिसकावून घेतलेले असतात आणि सर्वांसमोर आता ऐश्वर्याचं खरं रूप हे आलेलं असतं. तेव्हा आता ऐश्वर्याला आता तिची जेलची हवा तर खावी लागणारच असते, पण त्या अगोदर कडं आहे तर ते जानकीच्या हातामध्ये तिला अगदी मान खाली घालून द्यावं लागतं आणि आता जानकीने ऐश्वर्याला चांगला धडा शिकवलेला असतो. तेव्हा आता पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.